नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहे कुर्डू गावी नागोबाच्या जत्रेला. इथं एकटा जीवाले योगेश बाबा बसले आता मोबाईल बघत. हा
कुरडूला आलंय, नागनाथ महाराजाची जत्रा असते.
हो, आणि इकडे बघा पूजाबाई. हे हाय, खेळणं घेतलंय बघा पूजानं, गबाळ या रिक्षा वाटल्या. आणि पोरं तिकडं आहे ती खेळते ती बघा वर. येस दर्शन जम्पिंगच्या कामामध्ये खेळते ती वर पोरं. येस दर्शन वर खेळते ती. नागोबाची जत्रा आहे कुर्डूला.
इथं काय खेळते ती पोरं जम्पिंग जपांग. यश चढतोय आणि दर्शन बी आहे बघा इथं. आणि मला पण मोठ्या पाळण्यात बसायचं होतं, पण माझ्यासोबतच कोण नव्हतं, त्याच्यामुळं काय मी बसलेच नाही. आणि भरपूर असं पन्नास रुपये, आता महागाई वाढली, आधी तीस रुपयाला होतं जम्पिंग जपांग, आता पन्नास रुपये घेतलं. तर दोघा जणांना बसवलं. आणि इकडं बघा ड्रॅगन आहे, इथं मोठा पाळणा आहे, लई मोठा होता पाळणा. मला पण बसू वाटत होतं, पण सोबत कोण नव्हतं. आणि ह्या वर्षी मी पहिल्यांदा आले नागोबाच्या यात्रेला, फक्त ऐकूनच होते नागोबाची यात्रा कुर्डूमध्ये असते म्हणून. तर मस्त गच्च भरली होती आणि रात्री बारा वाजता छबिना चालू व्हायचा होता, पण आम्ही काही छबिन्याला थांबलो नाही, कारण पोर पोरांची परीक्षा चालू होती. आणि इथं मी बघा काय काय सामान घेतलं आहे. एक छोटा जार घेतला आहे, दर्शननं घेतली टमटम, आणि मग थोडा ती छोटा आहे ती मग घेतला आहे, आणि क्लिपाची दोन पाकिटं. इथं योगेश भाऊ मोबाईल बघत बसले ते आणि लाजलं पण थोडं. त्यांना वाटलं माझ्याकडं कोणाचं लक्ष नाही, पण आमचं लक्ष होतं. आणि इथं योगेश भाऊ लई खुश दिसतात बरं का. योगेश भाऊला काय लॉटरी लागल्यासारखी. तर बरं वाटलं हसताना बघून त्यांना की आज काही स्पेशल दिवस आहे असं वाटलं. आणि तर तरीसुद्धा पोरं एवढं खेळून बी म्हणत होती बसायचं आहे. दर्शनला बी बसू वाटत होतं ह्या महागडच्या गाडीत, पण आम्ही म्हणलं उशीर झाला आहे चला. तर सगळी जत्रा झाली.
आवडला तुला? हा, आता यश दादानं घेतलं लेझर तसलं खेळायचं, आणि दर्शन घेतलं टमटम, आहे का नाही?
पैसे मग
जत्रा वगैरे झाली बरं का. आता आम्ही चाललोय आता घराकडं, गाडीकडे चाललोय म्हणजे.
लय ताटली लेकर.
खरेदी केलंय भरपूर, काय वजन झालंय. चला
हो, योगेश भाऊन बी लई खरेदी केली या.
एकटा जीव सदाशिवाला म्हणतंय की
अलीकडं या पोरावं. हा बघ, एकटा जीव म्हणतंय काय काय आणतंय बघा.
ते कापायचा त्रास होतो लय, म्हणून कापायला हे घेतलं, चपल्या घेतल्या स्वस्तात, आपलं पैसे बी लय लागते ते घ्यायचं म्हणल्यावर.
हा, का पाहिजे मशीन घेतली या. हो, आणि आता आम्ही चालू आहे बघा घराकडं, गाडीकड. एक जार घेतलाय पूजन. तयारी कशी जाई तर गाण्याला जाताना लागतंय म्हण पाणी प्यायला, आहे का नाही?
मग काय पाणी ओतून फ्रीज मध्ये ठेवलं म्हणजे आपलं गेलं गेलंय.
घरचं पाणी न्यायचं. हा हा,
आणि हे ग्ला जग घेतलंय जेवताना पाणी प्यायला लागतं हो काही.
चपली
आई भाऊला ठेवायला आहे का नाही?
हा
हा, अशी झालेली आहे आमची शॉपिंग वगैरे. आता ना आता आम्ही चाललेलो आहे घरात.
चला मग, Good night.
ओके.
आता गेलं की
योगेश भाऊ किती खुश होता बघितलं का तुम्ही जत्रात? गिरक्यान फिरक्यान आणले त्या जत्रात, <laughs> सुट्टीच नाही. चला मग, उशीर व्हायला लागलाय, आता घरी निघूया आपण.
कशाला कुठनं सोडतोय?
चला बाय.